हाय हॅलो नमस्कार तुम्हा सगळ्यांना. तर आपले आता व्लॉग यायला सुरू होईल हळूहळू. आता हे काही छोटे छोटे मी क्लिप्स शूट करून ठेवल्या होत्या, त्या म्हटलं चला अपलोड करूया. तर आज आपला खूप दिवसानंतर पहिला व्लॉग आहे. रात्री आठ वाजायला आलेत आणि अजून आमचा स्वयंपाकच व्हायचा आहे. काल आम्ही जावाजावानी एकत्र स्वयंपाक केला होता, कारण आमच्या जाऊबाईंच्या मुलीला बिर्याणी खायची होती. तर ती म्हणाली काकी खूप दिवस झाले स्वयंपाक एकत्र नाही केला, तर स्वयंपाक एकत्र करूया. मग काय बसले कांदा चिरायला. कांदा चिरणं माझं फेवरेट काम आहे आणि तो तळणं त्याहूनही जास्त आवडीचं काम आहे, कारण तो कांदा जो गोड लागतो ना तो मला फार आवडतो. तर आता हे सगळे बिर्याणी खाणार, मग मी काय खाऊ. मग स्वतःसाठी मेथीची भाजी केली आणि चपाती केली. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा क्लिप आहे. हा जो ड्रेस आहे ना हा आपण मीशोवरून घेतला होता. कम्युनिटी पोस्टला मी याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. मला तर फारच आवडला. आणि अंश हल्ली खूपच नाटक करतो, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला पण वेळ भेटत नाही. आणि सगळ्या अगोदर तर आवरावर केली, कपड्यांच्या घड्या मारल्या, अंथरुणांच्या घड्या मारल्या. हल्लीची मुलं जी आहेत ना ते आपल्यापेक्षा पण हुशार आहेत, त्यांना खूप काही कळतं. आणि मला हा तोंडाला हे काय मास्क लावलं आहे पप्पाचा आणि मला म्हणतो मम्मी टेक्नॉलॉजी आहे. आता मला यातलं सगळं काही कळत नाही. त्यानंतर आपल्याला मीशोवरून रिसीव झालेलं आहे अर्बन क्लॅपचं हे किचन क्लीनर, खूपच छान आहे. खूप दिवस मी घरात नव्हते, एवढे दिवस मी आठ महिने काम बाहेर जाऊन करत होते, त्यामुळे घरातली साफसफाई तशीच राहिली होती. तर मग मी म्हटलं चला आज
स्वच्छ करूया. आणि हा गॅस इतका खराब करून ठेवला होता मी, खरं तर हे प्रोडक्ट वापरून दाखवण्यासाठीच केला होता. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओची क्वालिटी थोडी खराब वाटते, माहीत नाही. आत्ताच फोन घेतला होता, खास व्हिडिओसाठी घेतला होता, आणि तरी पण हळूहळू त्याची व्हिडिओ क्वालिटी खराब होत चालली आहे. विवोचा आहे, असं का होतं काही समजलं नाही मला. तर या प्रोडक्टच्या निमित्तानं का होईना आपण किचन साफ झालं स्वच्छ असं मला वाटतं. रोज करतेच पण इतकं डीपमध्ये नाही करत. त्यानंतर मला झाडांची फार आवड आहे, त्यामुळं मी अशी जे सावलीत येतील अशी झाडं मी आणत असते. आणि माझ्या घरात झाडं जगतच नाही, कारण ऊन यायला जागाच नाही, त्यामुळं असा हा प्रॉब्लेम होतो. काल हळदी कुंकवाला गेले होते, त्यामुळे सकाळी उठायला उशीर झाला. मग अंशला अंशच्या पप्पांसोबतच स्कूलला पाठवला. व्हॅन लवकर येते, अंशचे पप्पा थोडेसे उशिरा जातात एक अर्धा तास, त्यामुळं डब्बा व्हायला वेळ लागला. ठरल्याप्रमाणे साहेब रोज चावी विसरूनच जातात. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सगळे आपली काळजी घ्या.